तर तिकडे मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त कधी लागणार याकडे महायुतीच्या नेत्यांचं लक्ष लागलंय आणि त्यातच आता मंत्रिमंडळाचा शपथविधी 12 तारखेला होणार असल्याचं सूतोवाच शंभूराज देसाईंनी केलंय. तर हिवाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची प्रतिक्रिया उदय सामंतांनी दिली आहे.
शिवसेनेच्या बाबतीत किती मंत्रिपदाची संख्या असावी, कुणाला संधी मिळावी, कोणाला कुठलं खातं मिळावं याच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार पहिल्याच बैठकीमध्ये सर्व आमदारांनी आणि पक्षांनी पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेतला निर्णय हे फक्त आणि फक्त माननीय एकनाथजी शिंदे साहेब घेतील आणि ते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व शिवसैनिकांना, शिवसेनेच्या सर्व आमदारांना, शिवसेनेच्या सर्व नेत्यांना माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
मंत्रिमंडळ जोपर्यंत विस्तार होत नाही तोपर्यंत तिन्ही नेते मंत्रिमंडळ सांभाळायला सक्षम आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मंत्रिमंडळ येत्या काही दिवसामध्ये फायनल होईल, त्याचा विस्तार देखील होईल, शपथविधी देखील होईल. परंतु तोपर्यंत महाराष्ट्राचा विकासात्मक गाडा पुढे नेण्यासाठी तिघांचं नेतृत्व कॅबिनेट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवू शकतात हा आम्हाला देखील विश्वास आहे आणि महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील विश्वास. मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर मंत्रिमंडळाचा विस्तार नक्की होईल.